नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक लाख दहा हजार महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. त्यानंतर बघा, यादीत तुमचे नाव कसे पाहायचे त्याची देखील माहिती या ठिकाणी पाहणार आहोत आणि पात्र यादी जी आहे महिलांची ती कुठे पाहायची त्याची देखील माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे, त्यासोबतच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण लवकरात लवकर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जातील. तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कधी जमा होतील त्याची देखील माहिती, जेव्हा जमा होतील त्याची देखील अपडेट तुम्हाला या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली जाणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण एक एक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जाणार आहे. सर्व महिलांना विनंती, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी एक लाख दहा हजार महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. आता नंतर यादीमध्ये तुमचं नाव कशा पद्धतीने पाहायचं आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर पात्र महिलांची यादी जी आहे ती कुठे पाहायची त्याची देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया, त्यासोबतच तुमचे काही प्रश्न आहेत ते देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची देखील उत्तरं पाहणार आहोत. तर एक एक करून संपूर्ण माहिती पाहूया. बघा, तर बघा, सर्वात अगोदर आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत बघा, मा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील दीड लाख महिलांचे अर्ज दाखल झालेले असताना सुमारे एक लाख दहा हजार महिला या योजनेपासून वंचित राहणार आहेत, म्हणजेच अपात्र राहणार आहेत. बघा, शासनाच्या संजय गांधी निराधार योजनेतून त्या दीड हजार रुपयांचा लाभ घेत असल्याने त्या लाडक्या बहीण योजनेस अपात्र ठरले आहेत. बघा, जर तुम्ही ह्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीच्या योजनेमधून संजय गांधी निराधार योजना आहे, इंदिरा गांधी योजना आहे किंवा मग श्रावणबाळ योजना आहे, या योजनेमधून जर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे त्या ठिकाणी लाभ मिळत असेल शासनाच्या माध्यमातून तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरलेला पाहायला मिळते. जर तुम्हाला पंधराशे रुपयांचा लाभ त्या ठिकाणी मिळत असेल तर तुम्ही या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र त्या ठिकाणी असणार आहात. ठीक आहे, जर तुम्हाला एक हजार रुपयांचा लाभ मिळत असेल तर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पाचशे रुपये मिळू शकतात. तर अशा पद्धतीची या ठिकाणी सर्वांना माहिती आहे, सर्व महिलांना या ठिकाणी विनंती आहे. तर बघा, ज्या ज्या अशा महिला आहेत बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर सुमारे एक लाख दहा हजार महिला या योजनेपासून वंचित राहणार आहे, कारण शासनाच्या संजय गांधी निराधार योजनेतून त्या दीड हजार रुपयांचा लाभ घेत असल्याने त्या लाडक्या बहीण योजनेस अपात्र ठरलेल्या आहेत. एक लाख दहा हजार महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आपल्याला पाहायला मिळते. आता बघा, या ठिकाणी काही महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते आपण पाहूया. बघा मित्रांनो, एक प्रश्न या ठिकाणी सारिका टेकले यांनी विचारलेला आहे, पात्र आणि अपात्र कसं काय ठरवणार, ऑनलाईन फॉर्म अचूकच असणार ना? बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं, सुरुवातीपासून जर तुम्ही पाहिलं असेल, नारी शक्ती दूत जे ॲप आहे ते सुरुवातीपासून त्या ठिकाणी अपडेट होत होत आपल्याला पाहायला मिळते. तर सुरुवातीला वेगळे त्या ठिकाणी प्रोसेस होती, आता वेगळी प्रोसेस आहे. त्यामुळे जर आत्ताच्या प्रोसेसप्रमाणे त्या ठिकाणी जर अर्ज त्या ठिकाणी पकडले गेले तर त्यासाठी काही पा जे काही अर्ज आहेत ते अपात्र होऊ शकतात. आता त्यामध्ये अपात्र होण्याची चान्सेस खूप कमी आहेत. सर्वच ज्या काही महिला आहेत त्या महिला त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. पात्र असण्याच्या अटी कोणकोणत्या आहेत ते तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, अडीच लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असायला पाहिजे तर तुम्ही पात्र आहात. जर तुम तुम्ही बघा त्या ज्या काही अटी आहेत त्या सर्व अटी तुम्ही पूर्ण करत असाल, म्हणजे शासनाने ज्या काही अटी घालून दिल्या आहेत त्या अटींमध्ये तुम्ही पात्र ठरत असतील आणि जर तुमचं documents वगैरे काही त्या ठिकाणी थोडीफार मिस्टेक असेल documents किंवा तुमचं आधार कार्डची त्या ठिकाणी एकच बाजू तुम्ही अपलोड केलेली असेल तर आता तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. तुम्ही त्या एडिटच्या ऑप्शनमध्ये जाऊन एकच वेळेस तुम्हाला ह्या ठिकाणी चान्स मिळतो, संपूर्ण तुम्ही अपडेट करून घ्यायचे. तुमचे स्पेलिंग मिस्टेक झाली असेल किंवा आधार कार्डचं एकच साईड तुम्ही अपलोड केले असेल तर दोन्ही साईड तुम्ही अपलोड करू शकता. त्यासोबतच एखादं documents आहे तुमचं जे तुम्हाला वाटतंय की ते चुकीचं असू शकतं तर ते देखील तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी अपलोड करू शकता. रेशन कार्ड आहे, रेशन कार्डचे देखील दोन्ही बाजू तुम्हाला अपलोड करायचे. जर तुम्ही एकच बाजू अपलोड केली असेल तर ते देखील तुमचं अपात्र ठरण्याचे चान्सेस आहेत. आपल्याला बघा चान्सेस कुठल्याही पद्धतीचे असतील ते आपल्याला सोडायचे नाहीत. त्यासाठी तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, त्या एडिटच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरू शकता. किंवा मग काही महिला आहेत ज्या महिलांचे त्या ठिकाणी अगोदर जे काही डेटचं ऑप्शन आहे त्यामध्ये डेट ऑफ बर्थ त्यांची चुकली असेल तर ते त्या ठिकाणी एडिटच्या ऑप्शन एडिटच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती जी काही डेट आहे ती दुरुस्त करू शकता. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे काही फॉर्म आहेत ते अपात्र ठरू शकतात. त्याचे चान्सेस आहेत, अजून यादी आलेली नाही आहे. जशी यादी येईल त्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे की किती महिला त्या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत, त्या महिलांनी काय करायचे त्याची देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, या व्हिडिओला लगेचच लाईक करायचे. पुढचा प्रश्न बघा, तर बघा पुढचा प्रश्न आहे वर्षा गाडे यांनी विचारलेला, बघा ऑफलाईन फॉर्म पण भरावा लागेल का? बघा या ठिकाणी मी त्यांना उत्तर पण दिलेलं आहे, ऑनलाईन भरला असेल तर आवश्यकता नाही आहे. बघा ज्यांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरला आहे, ज्या महिलांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरला आहे त्या महिलांना ऑफलाईन फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल नारी शक्ती दूत ॲपवर त्या महिलांना ऑफलाईन फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला नसेल, अजूनही तुमचा फॉर्म भरला गेला नसेल तर तुमच्याजवळ दोन ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही ऑनलाईन भरू शकता किंवा ऑफलाईन देखील भरू शकता. जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन जे काही documents आहेत ते documents तुम्ही देऊ शकता. जसं तुमचं आधार कार्ड आहे, नंतर तुमचं रेशन कार्ड आहे, तुमचा जन्माचा दाखला असेल तो, बँक पासबुक असेल ते, तुमचा फोटो असेल ते, हमीपत्र असेल ते, अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण जे काही documents आहेत ते देऊ शकता. तुम्ही जो काही फॉर्म आहे तो भरून त्या ठिकाणी जर जमा केला तर त्या जे काही अंगणवाडी सेविका आहेत त्या तुमचा फॉर्म त्या ठिकाणी ऑनलाईन माध्यमातून भरून देतील आणि तुमचा फॉर्म देखील त्या ठिकाणी सबमिट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जो काही फॉर्म आहे तो सबमिट करू शकता. आता जर तुम्ही एक वेळेस ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ऑफलाईन भरायची आवश्यकता नाही आहे. जर तुम्ही ऑफलाईन भरला असेल तर तुम्हाला ऑनलाईन भरण्याची आवश्यकता नाही आहे, कारण ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म जमा केला असेल त्या ठिकाणाहून तुम्हाला पावती मिळते आणि त्या पावतीच्या माध्यमातून तुम्हाला कळून जाईल की तुमचा फॉर्म भरलेला आहे किंवा नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा.
बघा, प्रश्न अशा पद्धतीचा आहे, ज्यांना निराधार योजनेचा लाभ मिळत आहे ते भरू शकता का? तर नाही. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला त्यासाठीच माहिती दाखवलेली आहे की जवळपास एक लाख दहा हजार महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी अपात्र ठरल्या आहेत, कारण त्यांना निराधार योजनेचा लाभ मिळतो, त्या माध्यमातून त्यांना पंधराशे रुपयांचा त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून लाभ मिळतो, त्यासाठी त्या महिला या योजनेस लाडकी बहीण योजनेस अपात्र ठरलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचे तुमचे जे काही प्रश्न आहेत, तुम्हाला जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला बघा उत्तर त्या ठिकाणी नक्कीच देत असतो. बघा, पंधराशे रुपये मिळत असतील तर नाही भरू शकत, बघा मी तुम्हाला उत्तरसुद्धा देत असतो. तर सर्व महिलांनी जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारायचे. लगेचच या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न बघा. बघा आता ह्या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, मी केला आहे नारी शक्ती दूत ॲपवर पण लास्टला बँक नेम रॉंग झाला आहे, मी एडिट बटन क्लिक करून परत केला पण परत रॉंग होतं आहे, काय करू? बघा, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही मिस्टेक्स आहेत त्या होत असतात, त्यासाठी तुमचा जो काही फॉर्म आहे तो अपात्र होऊ शकतो. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी एडिटचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही ते दुरुस्त देखील करू शकता. जसं यांनी सांगितलेलं आहे की बघा त्यांचं बँकेचे जे काही नेम आहे ते रॉंग झालं होतं आणि मी एडिट बटन क्लिक करून परत केलं पण परत रॉंग होतं आहे, काय करू? तर बघा व्यवस्थितरित्या तुम्ही फिलअप करायचं आहे. जर होत नसेल तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलेलं आहे, जे काही नारी शक्ती दूत ॲप आहे ते व्यवस्थित चालत नाही, त्यामध्ये आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम जे आहेत सुरुवातीपासून पाहायला मिळालेले आहेत. त्यामध्ये नेटवर्कचा इश्यू आपल्याला पाहायला मिळतो किंवा ॲप जे आहे ते व्यवस्थित रन करत नाही, हे आपल्याला त्या ठिकाणी जे काही इश्यू आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्ये सरकार वेळोवेळी अपडेट करून ते जे काही इश्यू आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत देखील आहे. तर बघा मी यांना देखील सांगितलेले, परत एक परत एकदा प्रयत्न करून बघा, तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी जे काही प्रॉब्लेम येतोय तो तुमचा सक्सेसफुल होऊन जाईल. किंवा जर तुम्ही त्या ठिकाणी बघा रात्रीच्या वेळेस आठ नऊ वाजता जर त्या ठिकाणी ट्राय केलं त्यावेळेस जे काही ट्रॅफिक आहे ते कमी असतं, त्यामुळे तुमचा त्यावेळेस देखील जो काही फॉर्म आहे तो सबमिट होऊ शकतो. किंवा सकाळी सकाळी देखील जर तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला सहा सात वाजता तरी देखील तुमचा जो काही फॉर्म आहे तो व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सबमिट होऊ शकतो. एडिटचं ऑप्शन तुम्हाला एक वेळेस त्या ठिकाणी वापरता येणार आहे, सर्व महिलांनी लक्षात घ्यायचं आहे. आता बघा पुढचा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. बघा हा प्रश्न, सर मी पाचशे फॉर्म भरले आहेत आणि मी documents चे झेरॉक्स अपलोड केले आहे, सो काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना? तसेच मी महिलांचे लग्न आधीचे नाव टाकले नाही कारण त्याला स्टार मार्क नाही, सो काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना? Please reply sir. बघा ह्या ठिकाणी झेरॉक्स अपलोड केलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आहे, ठीक आहे. परंतु जे काही तुम्ही documents अपलोड केले असते ते व्यवस्थित तुम्हाला अपलोड त्या ठिकाणी करावे लागतील. म्हणजेच कशा पद्धतीने ते त्या ठिकाणी दिसायला पाहिजे क्लिअरली. जर ते ब्लर झाले असतील त्या ठिकाणी, जर शब्द जे आहेत ते त्या ठिकाणी ब्लर झाले असतील तर त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम जो आहे तो त्या ठिकाणी येऊ शकतो, येईलच असं नाही, ठीक आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या जे काही फॉर्म भरलेले आहेत ते तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करा, जे काही documents आहेत ते बरोबर आहेत किंवा नाही, तुमचे जे काही जे काही माहिती भरलेली ती व्यवस्थित आहे किंवा नाही, स्पेलिंग व्यवस्थित आहे किंवा नाही ते चेक करा. एडिटवर क्लिक करा, लगेच एडिट करून संपूर्ण जे काही माहिती तुम्ही अपडेट करून सनी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सबमिट केल्यानंतर परत तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा, सबमिट करायचा, सबमिट देखील तुमचं होऊन जाणार आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी लग्नाआधीचं नाव त्यामध्ये स्टार मार्क नसल्यामुळे त्यांनी भरलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने ही जी काही माहिती आहे ती तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी माहिती असते आणि त्यामुळे व्यवस्थितरित्या तुम्ही जो काही फॉर्म आहे तो सबमिट केल्यानंतर ज्या मग काही महिला आहेत बघा या ठिकाणी यादी अजून आलेली नाही आहे आणि यादी अपात्र महिलांची किंवा पात्र महिलांची यादी तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामध्ये तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की अपात्र महिला ज्या ज्या काही याद्या आहेत त्या याद्या तयार करण्याचे जे काही आदेश आहेत ते दिलेले आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. बघा बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा लाभार्थ्यांच्या याद्या युद्ध पातळीवर तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या ज्या काही योजना आता ला त्या ठिकाणी सुरू करण्यात आल्या, तर या योजनांमध्ये ज्या काही लाभार्थी महिला असतील, पात्र महिला असतील त्यांच्या याद्या किंवा अपात्र महिला असतील त्यांच्या याद्या तयार करण्याचे जे काही काम आहे ते त्या ठिकाणी आदेश जे आहेत ते देण्यात आले आणि युद्ध पातळीवर हे जे काही आदेश आहेत ते देण्यात आले. म्हणजे लवकरात लवकर जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर या ज्या काही याद्या आहेत त्या तयार करण्यात येणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यानंतर आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. बघा प्रश्न अशा पद्धतीचा आहे, पण यादी कधी लागणार? बघा यादी तयार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. युद्ध पातळीवर याद्या तयार करण्याचे काम जे आहे ते सुरू झाले, कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी आदेश दिल्यामुळे लवकरात लवकर तुमच्या ज्या काही याद्या आहेत त्या तयार केल्या जातील. पात्र महिला असतील, अपात्र महिला असतील त्यांच्या याद्या या ठिकाणी लागतील. अपात्र महिलांनी काळजी करायचं नाही आहे, तुम्हाला देखील जे काही ही जी काही लाडकी बहीण योजना आहे त्याचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता तो कशा पद्धतीने ज्यावेळेस याद्या येतील त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला लाभ जो आहे तो त्या ठिकाणी घेता येऊ शकतो. तर सर्व महिलांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ह्या व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. ठीक आहे, तर बघा पण याद्या कधी लागणार, तर लवकरात लवकर लागतील, त्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर आता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा पुढचा आपला प्रश्न होता की यादी कुठे लागेल. बघा यादी जी आहे त्या ठिकाणी पोर्टलवर लागू शकते, जे काही पोर्टल आहे ते तयार करण्याचं काम सुरू आहे, किंवा मग नारी शक्ती दूत जे काही ॲप आहे त्यावर देखील ही जी काही यादी ती लागू शकते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर संबंधित जवळच्या आपल्या गावाची ग्रामपंचायत आहे, अंगणवाडी त्या ठिकाणी असेल जवळची, तर त्या ठिकाणी देखील या याद्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी लावण्यात येतील फलकावर, म्हणजे जेणेकरून सर्व महिलांना त्या याद्या त्या ठिकाणी पाहता येतील. त्यामध्ये तुमचं नाव असेल किंवा नसेल ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल. नाव असेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळेल, जर नाव नसेल तर तुम्हाला काय करायचे ते मी तुम्हाला त्या ठिकाणी यादी लागल्यानंतर संपूर्ण जी काही माहिती आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी कळवलीच जाणार आहे. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पाहिलेली आहे. अजूनही तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत या ठिकाणी शेअर करा. सर्वच महिलांना पंधराशे रुपयांचा लाभ मिळू शकतो किंवा मिळावा यासाठीच आपण प्रयत्न करत असतो, योग्य मार्गदर्शन करत असतो. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.